नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी म्हणून गरजू विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माजी सरपंच, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष रसिका अनंत पाटील ह्यांच्या माध्यमाने व ह्यांच्या आयोजनाने आज मुलांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. सागर्ली येथील रसिका पाटील ह्यांच्या भाजपच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या मोफत वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. वह्या मिळाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तथा निवडणूक प्रमुख नंदुजी परब यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ग्रामीण अध्यक्ष सूर्यकांत माळकर, भारतीय जनता पार्टी डोंबिवली ग्रामीण मंडल उपाध्यक्ष किरण पांचाळ, सागर्ली वार्ड क्रमांक अकरा मधील बूथ अध्यक्षा सौ शैलजा चौधरी, सुरेखा जाधव, रुपाली बर्डे, साक्षी चव्हाण, कविता महाजन, भाग्यश्री महाजन आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नमस्कार, मी रसिका पाटील. आज सांगर्ली वॉर्डमध्ये रवींद्र चव्हाण दादा यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही येथे वह्या वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने मुलं इथे हजर आहेत. अनेक मुलांनी ह्या का-, का-, वह्या वाटपाचा कार्यक्रमाचा लाभ घेतला. अ, नेहमीच सहकार्य नंदू, अ, आपले जिल्हा सरचिटणीस नंदूदादा परब यांचा सहकार्य नेहमीच लाभतो मला. शिवाय ग्रामीण अध्यक्ष, अ, न-, मालकर, सूर्यकांत मालकर दादा यांचंही सहकार्य नेहमी लाभतं. धन्यवाद. जय.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.